S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लग्न करून तरुणाला फसवले, लाखोंचा मुद्देमाल घेऊन नवरी लंपास. सविस्तर वृत्त असे, सातपूर परिसरातील श्रमिक नगर भागात राहणारे गोपाळ वासुदेव पाटील, राहणार हिंदी शाळेजवळ, या तरुणाला लग्नाच्या नावाखाली चांगलाच गंडा घालण्याचा प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणी त्याने सातपूर पोलिसांना तक्रार केली असून पोलीस मात्र या तपासात तपासचक्र फिरवत नसल्याचे देखील समोर आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की योगिता अशोक बेंद्रे या मुलीचा आणि गोपाळ पाटील या मु- तरुणाचा विवाह तीन जानेवारी रोजी राधाकृष्ण मंदिर श्रमिक नगर या ठिकाणी संपन्न झाला होता. परंतु ही मुलगी लग्न झाल्यानंतर अवघ्या तीन दिवसातच घरातील दागिने घेऊन हिने पोबारा केला आहे. तसेच ती अगोदरही विवाहित असून सहा महिन्याची गरोदर असल्याची माहिती देखील समोर आली आहे. याबाबत अधिक माहिती तरुण गोपाळ पाटील याने एस पी एन न्यूजशी बोलताना दिली. अ, काय प्रकार झाला होता?
एक माणूस तिथं कामाला होता. मी तिथं वॉचमॅनचं काम करत होतो. तो म्हणतो पोरगी आहे बा, मी तुला दाखवून देतो. मग त्याला दहा हजार रुपये कबूल केले होते. मला किती पैसे देशील? दहा हजार रुपये देईन म्हटलं. त्यांनी मला पाच पा- पाच लग्नासाठी मला मला संसार करायचा होता.
कशासाठी मुलगी कशासाठी हवी होती? लग्नासाठी. हां.
माझे आईवडील नाहीत म्हटलं.
हं.
त्याला असं बोललो. मग त्यांनी मग एक मग तिथं पाताली पाड्याच्या समोर घेऊन गेला मला.
हं.
तिथं एक माणूस होता.
हं.
मग तिथं पोरगी पोरगीला तो घेऊन आला आणि माझं आणि मुलीचं माझं आणि मुलीचं आई झालं.
हां.
ओळख परिचय संमती खाली होऊन गेलं. मग मुलगीला गेलं, माझी घर बघायला आली.
हां.
मग ते दोन जण जमवणार पण दोन जण आले.
हां.
तर त्यांना पडून गेलं समजा.
हां.
आणि दोन तारखेला मुलगी आली माझ्याकडं.
हां.
आणि तीन तीन तारखेला माळा टाकलं.
हं.
आणि झ- झालं सात एक वाजता लग्न झालं.
हां.
नाही नाही ती चारच दिवस
किती दिवस नांदली ती?
चार दिवस नांदली फक्त.
नांदली.
आणि तिनं मला
आणि ती काय बोलली आहे म्हणे, मंगळवारच्या दिवशी ती काय बोलली आहे म्हणे, अं, मला सवासणीच्या खोळा भरायच्या आहे, मला माहेरी जायचं इंदिरानगरला.
हां.
आणि ती राहायला पाथर्डी गावात आहे.
हं.
याच्याशी खोटं बोलली आहे ती.
काय नाव आहे त्या मुलीचं?
अं, योगिता अं, अक्षय बेंद्रे.
योगिता अक्षय बेंद्रे.
अक्षय बेंद्रे. ती पहिला तिला नवरा पण आहे, तिचा नवरा तिच्या जवळ आहे आता.
अ, अ, काही घेऊन गेली का घरातनं वगैरे?
घरात बावीस हजार रुपये घेऊन गेले, याचा डाग दागिना घेऊन गेलेली आहे आणि माझ्याकडनं पण पैसे घेऊन गेलेली आहे ती पाच साडेपाच हजार रुपये.
अ, तुमचं काय नाव?
माझं अनिता मिलिंद बोरसे.
अ, तुम्ही कोण यांच्या?
मी अं, त्याच्या समोर राहते बाजूला.
अच्छा.
हां.
तर मग आता काय मागणी आहे आता तुझी?
त्यांनी तिने फक्त समोर यावा.
आता मागणी काय आहे तुझी पोलीस
तिनं समोर यावं, माझे ते दागिने केलेले, बस्ता फाडलेला आहे, ते माझा खर्च द्यावा बस.
म्हणजे तुम्हाला फसवलेलं आहे.
मला फसवलेलं आहे.
हा, ती आधीपासून प्रेग्नेंट पण आहे. तिच्या पहिल्या नवऱ्याची ती प्रेग्नेंट पण आहे. चौथा पाचव्या महिन्याची प्रेग्नेंट आहे ती.
हो, केली होती सर.
हां,
तीन दिवसापासून मी फिरतोय येड्यासारखा, ते मनावरती काम घेत नाही.
मग तुम्ही तक्रार केलेली कॉपी आहे का तुमच्याकडे?
हो, आहे माझ्याकडे तक्रार केली, तक्रार केलेली कॉपी आहे माझ्याकडं.
दाखवता येईल का ती? दाखवा बरं. अ, कोण तपास करतं याचं?
बेंडकोळे साहेब आहेत.
हे बी बेनकुडे साहेब,
अ, मग काय ताई तपास लागला का?
नाही, ते क- ते म्हणताय आम्हाला सुट्टी भेटत.
त्यांच्या मागं फिरतोय आम्ही, ते मनावर घेत आहे, ते फोर्स करताय आमच्यावरती, फोर्स करून बोलताय ते आमच्या आमच्याला आम्हालाच.
बरं, ठीक आहे. इतकी मोठी फसवणूक होऊनही पोलीस मात्र तपासात हात फिरवत नसल्याचे समोर आले आहे. आपणही आपल्या मुलासाठी जर मुलगी बघत असाल तर सावधान, सर्व शहानिशा करून मगच लग्नाचा बस्ता बांधा, असे एस पी एन न्यूज नाशिकमार्फत आवाहन करण्यात येत आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.